आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ओबीसी कोटा वाढवून मराठ्यांना आरक्षण द्या अशी मागणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Shashikant Shinde यांनी केली. आरक्षणाचा कोटा वाढवण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे असंही ते म्हणतायत. शशिकांत शिंदेंनी आझाद मैदानात जरांगेंची भेट घेतली, त्यानंतर त्यांनी ही मागणी केली. यावेळेला त्यांच्यासोबत संदीप क्षीरसागरही होते. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांनी.
दिवस लांबला तर वातावरणामध्ये फार मोठ्या प्रमाणात अशांतता निर्माण होईल. मी सरकारला विनंती करतोय की लवकरात लवकर या संदर्भामध्ये निर्णय घेऊन मार्ग काढावा, अशा प्रकारचे हात जोडून मी विनंती करतो.
पण हे सगळं राजकारण सुरू आहे, अशा एक ट्रॅकवर सगळी चर्चा पण होते आहे.
खरं म्हटलं तर राजकारण करण्यापेक्षा आता मार्ग काढणं महत्त्वाचं आहे. मुंबई थांबलेली आहे आणि जसजसं दिवस वाढतील तस तसं तणाव वाढेल आणि म्हणून मला वाटतं की सरकारने आता पुढाकार घ्यावा. यातल्या काही गोष्टी पूर्ण लगेच करता येतील तर लगेच निर्णय घेण्यात यावा आणि बाकीच्या संदर्भामध्ये चर्चा करून मार्ग काढावा. काल जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने आलेल्या त्यांच्या शिंदे समितीच्या लोकांना ज्या पद्धतीने न्यायमूर्तींना सांगितलेलं आहे त्या पद्धतीने त्यांनी त्याच्याबद्दल लगेच निर्णय घ्यावा. आज मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे बसतायत, मार्ग निघेल अशा प्रकारची अपेक्षा निश्चित मी करतो. आता दोन प्रश्न आहेत. ओबीसीतून आरक्षण मागितलेलं आहे. आता ओबीसीतून आरक्षण द्यायचं झालं तर कोटा वाढवता येतो का, देऊ शकतो का, टिकू शकतो, या संदर्भामध्ये चर्चा लगेच होणं गरजेचं आहे. चर्चा लगेच त्यांनी केली तर आम्ही त्यामध्ये चर्चेला भाग घेऊ, आम्ही नाही असं म्हणत नाही, पण आम्हाला विश्वासात घ्यायचा किंवा चर्चा करण्याची विरोधकांची तयारी आहे. मार्ग काढणं गरजेचं आहे. आता जास्त वेळ लावण्यापेक्षा तातडीने निर्णय घेणं गरजेचं आहे. त्यांना वाटलं विरोधकांचं सहकार्य पाहिजे, राजकारण होऊ नये, तर आमची तयारी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.